त्यामुळे भाजपला आमदार निवडून दिलाय. आता ह्या ठिकाणी नगरपालिका काँग्रेसच्या ताब्यात द्या. दोघांपैकी कामं कोण चांगले करतील हे सुद्धा तुम्हाला बघता येईल. तुमची फसवणूक होऊ नये यासाठी तुम्ही सगळ्यांनी अगदी जागरूक राहिलं पाहिजे. पुरोगामी विचारासाठी आम्ही सगळे पक्ष, सगळे धर्माची लोक एकत्रित केले. धर्माधर्मात, जाती जातीत भांडणं लावून निवडून यायचं आम्हाला नाही आहे. काँग्रेसला करता आलं नसतं, करता आलं असतं. ऐंशी टक्के हिंदू समाज आहे, आपण हिंदू हिंदू बोलायला आमचं काय जात? पण आपण तशी लोक नाही. सगळ्या समाजातली, सगळ्या घटकाची लोकांना सोबत घेऊन त्यांची अडीअडचणी समजून घेऊन त्याच्यावर मार्ग काढण्याचं काम काँग्रेस पक्षाने चार पिढ्यांपासून, शंभर वर्षापासून केलेलं आहे. भारतीय जनता पक्षा पार्टीसारखं काँग्रेस पक्ष वागून चालत नाही. आणि म्हणून ह्या ठिकाणी एकच पॅनल भाजपच्या विरोधात लागावा अशी खूप प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला. विलासराव जगताप साहेब ह्या ठिकाणी माजी आमदार आहेत, त्यांनी लोकसभेला मला मदत केली आणि त्या लोकसभेच्या मदतीमुळे मी निवडून आलो. ही विसर कदाचित मी कधीच विसरणार नाही. त्यांचा उपकार मी शंभर टक्के मानेन. पण जगताप साहेबांना सुद्धा, विक्रमदादा आमचेच आहेत, त्यांनी आमचं काम केलं ह्यात शंका नाही, पण जगताप साहेब बाहेर नेऊन आमचं काम केले, मी त्यांना मानतो. पण जगताप साहेबांनी सुद्धा ह्या विचार केला पाहिजे की तुम्ही उभं केलेल्या पॅनलनं चार मतं खाल्ली तर भाजप विरुद्ध लढाई ही भाजप विरुद्ध काँग्रेसच आहे. ह्या लढाईत कुठेतरी तिसऱ्या आघाडीला आपल्यातली मतं पुरोगामी विचारायची जर मतं गेली तर काँग्रेसचा चुकून पराभव होऊन ह्या ठिकाणी भाजप पुढे गेली तर काय? म्हणून मतदान आपलं जपून करावं लागणार. म्हणून मी जगताप साहेबांना विनंती करणार आहे, तुम्ही पण विचार करा, अजूनही वेळ गेलेली नाही. अजूनही तुमच्या उमेदवारांची माघार घेऊन काँग्रेस पक्षाच्या या आघाडीच्या सर्व उमेदवारांना तुम्ही पाठिंबा द्यावा, ही मी अजूनही त्यांना विनंती करतो. या ठिकाणी काँग्रेस पक्ष निवडून आणण्यासाठी रासपचे राष्ट्रीय नेते महादेवराव जानकर साहेब यांनी सुद्धा आपल्याला पाठिंबा दिला आहे.